कल्पना करा, तुम्ही एखाद्या आंदोलनात सहभागी झाला किंवा सरकारविरोधी मत व्यक्त केलं आणि अचानक पोलीस येऊन तुम्हाला अटक करतात. न्यायालयीन प्रक्रिया नाही, जामीन नाही आणि तुम्ही महिनोन महिने तुरुंगात. हे चित्रपटासारखं वाटतंय ना? पण प्रत्यक्षात भारतात राष्ट्रीय सुरक्षा कायदा म्हणजेच N S A अंतर्गत असं होऊ शकतं. आता N S A म्हणजे काय? N S A म्हणजे प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन लॉ. याचा अर्थ असा होतो, गुन्हा घडल्यानंतर शिक्षा नाही, पण गुन्हा होऊ नये म्हणून आधीच अटक करता येते. जर सरकारला वाटलं की एखादी व्यक्ती राष्ट्रीय सुरक्षेला धोका पोचवेल, सार्वजनिक सुव्यवस्था बिघडवेल, तस्करी किंवा दंगल करेल, तर त्याला N S A अंतर्गत ताब्यात घेऊ शकतात. एकोणीसशे ऐंशी पासून हा कायदा दहशतवाद, दंगे, धार्मिक हिंसा, तस्करी, काळा बाजार रोखण्यासाठी वापरला गेला आहे. परंतु अलीकडे आंदोलन, पत्रकार, सामाजिक कार्यकर्त्यांना N S A लावल्याचे प्रकार वाढले आहेत. लडाखमधील पर्यावरणवादी सोनम वांगचुक यांच्यावरही N S A लागू केला आहे. सरकारचा आरोप आहे की त्यांनी आंदोलन दरम्यान प्रक्षोभक भाषण दिले, परंतु समर्थक म्हणतात की हा कायदा विरोधकांना दाबण्यासाठी वापरला जात आहे. तर टीका अशी आहे की न्यायालयीन प्रक्रिया न देता वर्षभर तुरुंगात ठेवणं मानवी हक्कांचे उल्लंघन आहे. अनेकदा आरोप सिद्ध होत नाहीत, पण लोक महिनोन महिने कैदेतच राहतात. N S A राष्ट्रीय सुरक्षतेसाठी महत्त्वाचा आहे, पण जर त्याचा वापर राजकीय दबावासाठी झाला तर तो लोकशाहीचा धोका वाढतो. सुरक्षा आणि स्वातंत्र्य यामध्ये संतुलन राखणं महत्त्वाचं आहे. तुमच्या मते N S A खरंच देशाचं रक्षण करतंय की विरोधकांना गप्प करण्याचं साधन आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा.